नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की सूर्या सिद्धार्थ बघून खूप रागात आलेला असतो. तुळजा त्याच्याकडे बघते आणि तिला समजतं की सूर्या खूप रागात आहे. त्यामुळे ती सूर्याकडे जाते आणि विचारते की सूर्या, तू एवढा रागात काय काय झालं आहे, खरं खरं सांग मला. तेव्हा सूर्या म्हणतो की काही नाही. सूर्या मनातच म्हणतो की तुळजा, तू जर आता बघितलं असतंस ना सिद्धार्थला आणि त्या मुलीला, तर तुझा रागसुद्धा माझ्यासारखाच असता, माझ्यापेक्षा जास्त तू रागात असतीस आता, पण तुझ्यासमोर आता पुराव्यासकट सगळं सादर केलं पाहिजे. तेव्हा तुळजा म्हणते की सूर्या, तू मला सांगणार नाहीस का? तेव्हा सूर्या म्हणतो की अगं काय नाही, ते ॲम्ब्युलन्स नीट होत नव्हती ना म्हणून जरा राग आला होता. तुळजा म्हणते की बस एवढंच, यासाठी कशाला रागराग करायचा, चल. म्हणून ते दोघंसुद्धा तात्यांच्या खोलीत जातात. तात्यांकडे झोपलेले असतात. तेव्हा सूर्या तात्यांजवळ जातो आणि म्हणतो की तात्या उठा, आता काहीतरी खाऊन घ्या. तेव्हा तात्या म्हणतात की नाही बाळा, मला काही खाऊसच वाटत नाही, माझ्या तोंडाची पार चव गेली. तुळजा म्हणते की तात्या असं कसं चालेल, तुम्ही काही खाणार नाही तर? तुम्ही सांगा, तुम्ही खात नसाल तर ठीक आहे, आम्हा कोणालाच भूक नाही, आम्हीसुद्धा उपाशीच राहतो, तुम्हाला चालणार आहे का ते? अहो आमच्यासाठी नाही, पण तुम्ही त्या राजूसाठी तरी खावा, तिनं किती मेहनतीनं बनवलं असेल, तुम्ही तिच्यासाठी सुद्धा खाणार नाहीत का? तुळजा तात्यांना समजावून सांगते. तात्या म्हणतात की नाही नाही मी खातो. असं म्हटल्यानंतर सूर्या वाढून देतो. तुळजा स्वतःच्या हाताने तात्यांना चारते. सूर्या हे बघून त्याला आनंद होतो. त्यांनी चारल्यानंतर तुळजा सूर्या आपले बेंचवर जाऊन बसतात, खुर्चीवर जाऊन बसतात. तेव्हा सूर्या म्हणतो की जग किती पुढं गेलं ना गं तुळजा, किती मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मशनी आहेत आणि त्यांनी सगळं कळतंय. तुळजा म्हणते की हो, अरे पण कितीही मोठ्या मशनी असल्या तरी त्या शेवटी माणसानेच बनवल्यात ना. तेव्हा सूर्या त्याला तुळजाला मशनींविषयी विचारतो आणि तुळजासुद्धा प्रत्येक गोष्ट त्याला बारकाईने समजून सांगते, कशाला काय म्हणतात, कशामुळे काय होतं, कुठल्या मशनीचा काय उपयोग होतो. ते सगळं ऐकल्यानंतर सूर्या म्हणतो की जग किती पुढं गेलं आहे ना गं तुळजा. तुळजा आपलं सगळं त्याला सांगत बसलेली असते. तुळजाचा बोलता बोलताच डोळा लागतो आणि ती सूर्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपते. तेव्हा सूर्या म्हणतो की आता ही झोपली, सकाळपासून एवढी धावपळ केली, मी जर उठलो तर तिची झोपमोड होईल, आता काय करू, म्हणून तो तिथेच बसतो. तेवढ्यात तुळजा आपल्या झोपेतच बडबडते की सिद्धार्थ कुठे आहेस तू, ये ना लवकर, आपल्याला आपली स्वप्न पूर्ण करायची आहेत रे. हे ऐकल्यानंतर सूर्या म्हणतो की तुळजा, तुला अजून त्याचा खरा चेहरा माहीत नाही, तुझी स्वप्न सगळी कधीच पूर्ण होणार नाहीत. असं म्हटल्यानंतर सूर्या रात्रभर तसाच बसतो. सकाळ झाल्यानंतर तुळजाचे डोळे उघडतात. ती बघते तर आपण रात्रभर याच्याच मानेवर डोकं ठेवून झोपलो होतो. तेव्हा तुळजा म्हणते की अरे सूर्या, तू मला काय सांगितलं नाहीस आणि असाच तू पण रात्रभर बसून राहिलास. सूर्या म्हणतो की अगं हो, तुझी चांगली झोप लागली होती आणि मी उठलो असतो तर तुझी झोपमोड झाली असती, किती तू धावपळ केलीस. तेव्हा तुळजा म्हणते की तुला माझी धावपळ दिसली आणि तू सकाळपासून काहीच धावपळ केली नाहीस का? तुलासुद्धा कंटाळा आलाच होता ना. तेव्हा सूर्या म्हणतो की मला कसला कंटाळा येतो, एवढ्या धावपळीचा मला काही फरक पडत नाही. तुळजा म्हणते की thank you Surya, तू खरंच खूप समजूतदार आहेस. सूर्या म्हणतो की बरं बस तू, मी येतो. तुळजा म्हणते की किती छान माणसं आहेत ही, मला अशीच माणसं हवी होती, मला या जगात अजूनसुद्धा एवढी चांगली माणसं आहेत ही आता इथे बघून कळालं. तेवढ्यात काजूपुड्या डॉक्टरांच्या तिथे असतात. तात्या तिथे येऊन त्यांना चेक करून जातात, सॉरी तात्यांना डॉक्टर येऊन चेक करून जातात. काजूपुड्या दिलेली औषधं घेऊन सूर्याकडे येतच असतात की सूर्या तात्यांच्या खोली जातो आणि म्हणतो की अरे दादा हे बघ, त्या डॉक्टरांनी लिहून दिलेली औषधं आहेत ते आणली पाहिजेत. सूर्या औषधं बघतो. तेवढ्यात तुळजासुद्धा मागे मागे तिथेच येते. तुळजा ते औषधं घेऊन चेक करते. तिला जरा वाटतं बडबड, पण ती काहीच बोलत नाही. तिला असं वाटतं की हे सिद्धार्थचंच हँडरायटिंग आहे, पण ती काहीही बोलत नाही. ती म्हणते की औषधं तर बरोबर आहेत, सूर्य ही तू औषधं आण. सूर्या म्हणतो की बरं ठीक आहे. ती मुलं म्हणतात की ह्या आत्ताचा डॉक्टर बरा होता, पण तो आधीचा डॉक्टर ज्याने औषधं लिहिली तो लयच खवाट होता. असं म्हटल्यानंतर तुळजा म्हणते की अरे असं नाही बोलायचं. सूर्या औषध आणायला जातो. इकडे तुळजा छानपैकी त्यांना सगळ्यांना समजावून सांगत असते. एवढ्यात त्यांच्या सगळ्या बहिणी पण येतात. तेव्हा त्या म्हणतात की तात्या, आम्ही तुमच्यासाठी खायला आणले, ब्रेकफास्ट आणलाय, तुम्ही केला पाहिजे. मला तुम्ही बरं वाटतंय हे बघून आम्हाला किती आनंद झालाय सांगू शकत नाही, आम्हाला खूप रडायला आलं होतं. तात्या तुम्ही लवकर बरे व्हा. तेव्हा तुळजा म्हणते की हो, त्यांना आज आपल्याला डिस्चार्ज देणार आहेत, आपण त्यांना घरी घेऊन जायचं आहे. हे बघून बहिणी खूप खुश होतात. त्या म्हणतात की म्हणजे तात्या आज आपल्यासोबत घरी येणार. तात्यासुद्धा खुश असतात. तेवढ्या तिथे नर्स येऊन सिद्धार्थच्या हातात बिल देऊन जाते. ती म्हणते की हे बिल काउंटरवर भरा आणि पेशंटचा डिस्चार्ज घेऊन घरी जाऊ शकता. तेव्हा सूर्या बिल बघतो. बिल खूप जास्त झालेलं असतं. त्याला ते बघून टेन्शन येतं. तुळजाला कळतं की इथे काहीतरी सूर्याला टेन्शन आहे. ती म्हणते की सूर्या बघू दे मला. सूर्या म्हणतो की नाही नाही ठीक आहे बघतो मी. असं म्हटल्यानंतर तुळजा म्हणते सूर्या दे तरी. तुळजा बघते तर बिल जास्त असल्यामुळे ती म्हणते सूर्या पैशाचा प्रॉब्लेम आहे का? सूर्या म्हणतो की अगं एवढे पैसे नाही आहेत माझ्याजवळ, माझ्याजवळ फार फार तर 20,000 असतील, त्यांना थोड्या थोड्या वेळाने दिले तर नाही चालत का? तेव्हा तुळजा म्हणते की थांब मी बघते काहीतरी. असं म्हणून ती बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर ती आपल्या पर्समधली हिऱ्याची अंगठी काढते आणि सूर्याला आवाज देते, सूर्या जरा बाहेर येतोस का? तेव्हा सूर्या बाहेर येतो. सूर्या म्हणतो की का गं काय झालं तुळजा? तुळजा म्हणते की हे बघ माझ्याकडे हिऱ्याची अंगठी आहे, ही दे आणि याचे 40,000 येतील, हे देऊन बिल भागव, सगळं बिल भरल्यानंतरच डिस्चार्ज भेटतो. तेव्हा सूर्या म्हणतो की नाही तुळजा, मी तुझी अशी अंगठी नाही विकू शकत, अंगठी म्हणजे काळजाच्या जवळचा विषय असतो, मी अशी नाही घेऊ शकत.
मी बघतो कोणाकडून काही उधार भेटते का. तुळजा म्हणते हा म्हणजे तू दुसऱ्याकडून उधारी घेणार पण माझी उधारी तुला नको आहे ना. हे ऐकल्यानंतर सूर्या म्हणतो की नाही, मी तुझी अंगठी मोडू शकत नाही, असं करतो मी ही अंगठी घाण ठेवतो पण परत तुला ही अंगठी घ्यावी लागेल. तुळजा म्हणते की बरं ठीक आहे. सूर्या ती अंगठी घाण ठेवायला निघालेला असतो. इकडे तुळजा म्हणते की सिद्धार्थ मला माफ कर, आज तुझ्या आणि माझ्या प्रेमाची निशाणी मी सूर्याला दिली आहे, पण ती चांगल्या कामासाठी दिली आहे. तू जर इथे असतास तर तू सुद्धा नक्की हेच केलं असतं. असं म्हणून तुळजा आपली मनाशीच बघून बोलून हसत असते. सूर्याला सिद्धार्थने दिलेली अंगठी ठेवणं अजिबातच पटत नाही, पण तो तिथे काही बोलत नाही. नाईलाजाने तो ती घेऊन जातो. तेव्हा तुळजा आपली पुढे काय करायचे याचा विचार करत असते. पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की त्यांना सगळेजण घरी घेऊन येतात. तेव्हा तुळजा आपल्या आयांना फोन करते आणि सांगते की डॅडी तिथे आहेत का? डॅडींना सांग कोणीही मदत नाही केली तरी माणसाला मदत करायला स्वतः देव होतो. स्वतःला असं समजू नये की आपणच सगळ्यांची मदत करू शकतो. हे डॅडी सगळं ऐकत असतात, त्यांना खूप राग येतो. तुळजा आपली खूप फाडफाड बोलून फोन ठेवते. इकडे आपल्या त्यांच्या आया बांगडी काढत असताना ती बांगडी बॅगपाशी पडते. तिथे तुळजाची बॅग आणि सिद्धार्थ आणि तुळजाचा फोटो असलेलं पेंडंट तिथे असतं. आईचं लक्ष त्या पेंडंटकडे जातं आणि आईसमोर सिद्धार्थ तुळजा एक असल्याचा तिला सत्य कळतं. आता पुढे काय होतं हे पाहणं इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.